आपण नेहमीच वर्तमानपत्रात किंवा बातम्यांना ऐकतो की अमुक अमुक ठिकाणी शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली किंवा विद्युत लाईनवर बांधलेला दगड डोक्यात पडून दुखापत व त्यामुळे एवढे नुकसान झाले. काही वेळा जीवितहानी सुद्धा होते. आजकाल सर्वच ठिकाणी वीज आल्यामुळे लागलेली आग ही शॉर्ट सर्किटच असते असा बहुतेक लोकांचा समज आहे किंवा विद्युत लाईन एकमेकांना चिकटू नये यासाठी बांधलेले दगड हे घातक होऊ शकतात. काही दिवसापूर्वी जुन्नर येथील सततच्या रहदारीच्या ठिकाणी अनेक मोटारसायकल, चारचाकी गाड्या, पदचारी हे ये जा करत असतात. जुन्नर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, जुन्नर कोर्ट व पोलीस ऑफिसला जाणाऱ्या रोडवर विद्युत लाईन एकमेकांना लागू नये यासाठी दगड बांधले आहेत. तो दगड कुणाच्या डोक्यात पडला तर कुठल्याही प्रकारची हानी होऊ शकते. याबाबतची माहिती दैनिक राष्ट्र सह्याद्री न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आली होती. या बातमीमुळे तेथील विद्युत पुरवठा मंडळाने याची दखल घेत विद्युत लाईनचे दगड काढले असून असे अनेक रहदारीच्या ठिकाणी दगड लटकवलेले आहेत. याचीही दखल विद्युत महामंडळाने घेण्यात यावी असे आवाहन दैनिक राष्ट्र सह्याद्रीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.